केवळ पर्यटनासाठी येऊ नये असंही प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलंय. दोन तासांसाठी पर्यटक म्हणून विदर्भामध्ये येऊ नका असं प्रफुल्ल पटेल यांनी सुनावलं.
अनेक आमचे मंत्री येतात, मी कोणाच्याबद्दल काही विशेष नाही काय सांगू इच्छित नाही, पण पर्यटनसाठी मेहरबानी करून येऊ नये. आमच्याकडे दोन तासासाठी येऊन फक्त तोंड दाखवून मुंबईला दादाकडे की तटकरे साहेबकडे हजेरी लावली की नाही, मी या जिल्ह्यात जाऊन आलो ना मी हे करून आलो, काही अर्थ नाहीये. दोन तासाच्या पर्यटनसाठी मेहरबानी करून आमच्याकडे येऊ नये. यायचं असेल तर योग्य रीतीनं त्या आमच्या सहकाऱ्यांना मदत कशी होईल, त्यांना ताकद कशी मिळेल याच्यासाठी जर यायचं असेल तरच या.
तर प्रफुल्ल पटेल यांनी जो इशारा दिलेला आहे, ज्या मंत्र्यांचे कान टोचले आहेत ते नेमके पालकमंत्री कोण आहेत, कोणाकडे त्यांचा नेमका रोख आहे, आपण बघूयात. buldhana चे Makarand Patil, washim चे dattatray bharne, bhandara gondia चे babasaheb patil. राष्ट्रवादीच्या चिंतन शिबिराच्या उद्घाटनाच्या भाषणामध्ये अजित पवार यांनी जाती धर्म